नमस्कार मंडळी, आज घ्या समजूनच्या या भागात आपण बोलणार आहोत एका अशाच आंदोलनाबद्दल ज्याने अवघ्या देशाला हलवून सोडलं होतं, अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाबाबत. दोन हजार अकरा बाराचे ते दिवस आठवत आहेत का? दिल्लीच्या जंतर मंतरवरती उपोषण सुरू झालं. मैं हूँ अण्णा हा घोष देशभर घुमू लागला. शेतकरी ते विद्यार्थी, नोकरदार ते गृहिणी सर्वच जण अण्णांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. जगभरातील माध्यमांनी या आंदोलनाची दखल देखील घेतली आणि भारताच्या राजकारणात मोठा भूकंप घडला. याच आंदोलनामुळे काँग्रेसला मोठा फटका देखील बसला आणि दोन हजार चौदामध्ये भाजप सत्तेवर आली. लोकपाल आणि लोक आयुक्त कायद्याच्या मागणीसाठी झालेलं हे आंदोलन खरंच ऐतिहासिक ठरलं. पण त्यानंतर काय झालं? अण्णा पुन्हा तशा प्रमाणात आंदोलन करताना दिसलेच नाहीत आणि म्हणूनच आज सोशल मीडियावरती त्यांना वारंवार ट्रोल करण्यात येत आहे. मोठं आंदोलन फक्त काँग्रेसच्या काळातच का, असा प्रश्न लोक विचारू लागलेत. पुण्यात तर या संदर्भातील काही बॅनर्सही लागलेत. अण्णा आता तरी उठा असं आव्हान करणारे हे बॅनर्स पुणेरी टोल्यांच्या शैलीत चर्चेला आले आहेत. तर आता प्रश्न असा, अण्णांचं आंदोलन खरंच फक्त एका पक्षापुरतं मर्यादित होतं का, की भ्रष्टाचार विरोधाची ती लढाई कालातीत होती? आजही आपण भ्रष्टाचारमुक्त भारताचं स्वप्न पाहत आहोत, पण त्यासाठी पुन्हा अण्णाची गरज खरंच आहे का, की प्रत्येकाने स्वतःमध्ये मी ही अण्णा शोधला पाहिजे? घ्या समजून आपल्या भाषेत.